Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
महाविकास आघाडीचा अर्ज दाखल, निवडणुकीची लढत तापली. उरूण–ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीत आज महाविकास आघाडीने शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे अधिकृत उमेदवार आनंदराव मलगुंडे यांनी आमदार जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करताच परिसरात निवडणूक वातावरण रंगले. अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांच्या मोठ्या गर्दीने महाविकास आघाडीची एकजूट स्पष्ट दिसून आली. अर्ज दाखल झाल्यानंतर मलगुंडे म्हणाले, गेल्या 9 वर्षात शहराच्या विकासाला ब्रेक लागला. सामान्य नागरिकांसाठी दिवसाला 10-12 तास काम करून लोकाभिमुख प्रशासन देणे हेच आमचे ध्येय आहे. जयंत पाटील साहेबांनी आणलेल्या अनेक महत्त्वाच्या योजना थांबवण्यात आल्या, त्या पुन्हा सुरू करण्याचा आमच्या आघाडीचा निर्धार आहे. आमदार जयंतराव पाटील यांनीही सध्याच्या कारभारावर टीका करताना स्पष्ट शब्दात इशारा दिला. उरुण ईश्वरपूरचा विकास गुंडगिरीच्या ताब्यात जाऊ देणार नाही. भुयारी गटारीसाठी आलेला निधी योग्य प्रकारे न वापरल्याने आरोग्य संकट निर्माण झाले आहे. पाणी पुरवठ्याची कामे रखडलेली, नागरिकांचे प्रश्न वाढलेले, स्वच्छ प्रतिमेचा निष्ठावंत उमेदवार आपण दिला आहे. शहरासाठी मी दर आठवड्याला पाठपुरावा करणार. यावेळी त्यांनी शहरातील मागील कारभारातील अनियमिततेचा दस्तऐवज तयार करून घराघरात वाटप केल्याची माहितीही दिली. तसेच शासकीय दंड कमी करण्याचे प्रयत्न आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा भव्य पुतळा उभारण्याची घोषणा देखील त्यांनी केली.
सर्व मान्यवर, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या साक्षीनं आज आमच्या मलगुंडे दादांच्या उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी पहिली सभा होते. ऊन प्रचंड आहे, इतकं ऊन येत आहे की अनेकांची पंचायत आम्हाला वरून दिसते, पण तरी देखील सकाळी 10:30 वाजल्यापासून इथं तुम्ही आलेला आहात, बसलेला आहात. पोलीस बिचारे बराच वेळ उभे होते, पण त्यांनी सावलीचा आसरा घेतला. म्हणजे आपल्याला उन्हाची तीव्रता लक्षात यावी म्हणून मी सांगतोय. आणि त्यामुळं आज एका शुभ मुहूर्तावर या शहराच्या खुंटलेल्या विकासाला पुन्हा चालना देण्यासाठी आपण सगळे इथे एकत्रित आलो. मी निवडणूक आयोगाचे आभार मानायला पाहिजे. उशिरा का होईना त्यांनी निवडणुका घ्यायचा ठरवलं, नाहीतर प्रशासकीय राजवट महाराष्ट्राच्या 230 पेक्षा जास्त नगरपालिकेमध्ये, महापालिकेमध्ये, जिल्हा परिषदामध्ये, पंचायत समितीमध्ये चालू होती. गेले 3 वर्ष या सगळ्या संस्थांचा आणि सामान्य नागरिकांचा संपर्क तुटलेला होता. याच्यामधला सामान्य नागरिकांशी संपर्क करणारा जो दुवा असतो तोच यांनी निवडणूक न लावल्यामुळं निर्माण झाला. निवडणूक आयोगाचे आभार यासाठी आहे की त्यांनी निवडणूक आयोगाने निर्णय घेतल्यामुळं आज किमान या निवडणुका तरी होत आहेत. या निवडणुका स्वच्छ, चांगल्या, निर्मळ वातावरणात होतील अशी आमची अपेक्षा आहे. महेश पाटलांची 2-3 भाषणं मी ऐकली, त्यावेळी या निवडणुकीत काही गुंड उभा राहण्याची शक्यता आहे, काही तडीपार लोक उभे राहण्याची शक्यता आहे आणि या शहराला अशा लोकांचा विळखा बसू नये ही त्यांची पहिली भूमिका आहे. आज ते पक्ष पलीकडचा सोडून इकडे आले, त्याच्या मागची सगळ्यात मोठी प्रेरणा आणि भूमिका ही आहे की हे शहर गुंडांच्या ताब्यात जाता कामा नये. मोका लागलेले, आत जाऊन आलेले राजरोसपणाने फिरायला लागले, तुमच्या दारातील मतं मागायला लागले. ज्या पद्धतीने गुन्हे झाले त्याची नोंद या शहराला आहे, ती लोक आमच्या समोरच्या बाजूला लोकांच्या मध्ये जाऊन आज मतं मागतात. सामान्य लोक काही बोलत नाहीत. पण उरण ईश्वरपूरच्या नगरीतल्या सामान्य माणसाच्या सत्सद बुद्धीला माझा पूर्ण त्यांच्यावर विश्वास आहे. हे शहर गुंडांच्या ताब्यात, मोक्यात आत गेलेले, बाहेर आलेले, काही वर्ष आत राहिलेले यांचा प्रभाव या शहरावर पडणार नाही याची काळजी या निवडणुकीत मतदानाच्या रूपाने उरण ईश्वरपूरकर घेतली.